तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओत. आणि आजचा व्हिडिओ असा आपल्या शेतातलं जेवण, म्हणजे आमच्या शेळभागात जेवढे जण शेती करतो तेवढे एकत्र येतो आणि आजच्या दिवशी आम्ही जेवण करतो, म्हणजे देवपान करतो आणि त्या शेतातच रांधून खातो. तर सगळ्यांना थंय जमले आहेत आणि मी असं आहे पाटी, म्हणजे घराकडे पाऊस इल्लेलो, अधूनमधून पाऊस येता आणि ऊन पण लागतं आहे बघा, मध्ये मध्ये ऊन आहे आणि मध्ये मध्ये पाऊस. आणि इकडे आमची शेती आहे, ह्या बाजूकही शेती आहे आणि समोरही शेती आहे आणि इकडे खळका भाग आहे. थंयच आम्ही आज जेवण करतो कारण का चिखल हे जास्त नाही. चला तर तुमका पण दाखवते आपल्या शेतातलं जेवण. शेतात रांधून खाऊची पण मजा वेगळीच असता. तुम्ही जर कधी शेतात असं रांधून खाला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर तुमका दाखवते आमच्या इकडची ही मजा, म्हणजे आमचं देवपान, हे आमची शेती आहे आणि हयच करतो आम्ही जेवण. पावसामुळे आम्ही ताडपत्री टाकलो. म्हणजे इकडचं वातावरण पण बघू शकता. आणि हे बघा, हे असं शेळभाग आमच्या इकडे तरव पण काढतात. हे बघा,
सांगते म्हणून घेऊन या त्याला, झाला भात झालो.
या भागात तरव काढतात. आणि इकडे असं आमचा जेवणाचं आहे, तंबूत आणलो आम्ही आणि भात चालू. आता भात चालू आहे मंडळी. आहे कोंबो काय अजून आमचं येऊक नाही आहे, कारण का आणूक गेले ते येऊकच नाहीत.
आणि तो गाडी घालतली बाईक तुम्ही आमका सांगला तिच्या
होय होय.
तुमका म्हणतो हाडू घेणार नाही का?
पहिले तर तोच पर्याय आता वाट तुझ्या तू माझ्या तुझा हाडून त्या धवळू काय बाकी आता का मुलाला तुका परत परत थंय विचारी होतं.
बाकी काय मुंबईला लोक आम्ही मोकळे आलो म्हणजे त्यांचा सामान येत.
हो, मी या थंयसून यंत्रणा विचारितोय काय करूया यंत्र माका
आमच्याकडे सगळं साहित्य आहे, कांदे आहे सगळा, पण ह्या लोकांच्या सामानातून हाडला आणि मग केला काय आता
हा ता बरोबर उगाच आणखी ह्या नको.
हो, घरातली आणखी लवकरी नको.
चौघाचा म्हटल्यानंतर
तच ना चौघाच्या हिशोबान जाऊन हो विषय ना.
हो.
मंडळी, आमचो भात झालो आणि वाळतो कोंब्याची वाट बघतो, कोंबो काय अजून घेऊन येऊक नाहीत.
कोंबो रवलो खो
संध्याकाळी परत जात नाही.
पैसे जाऊया.
कंटाळलो, फोन लावून कंटाळलो.
सकाळपासून धावपळ चालू.
अक्षरशः त्यांका कंटाळले रे.
उठवायला दिलं सांगलं मी कोंबा हाडूक गेले हेचे का आता त्यांची आम्ही वाट बघणार ना.
आता कोंबो हाडू गेलो हे त्यांनी
एक टमाटो, आला,
धर धर
नाही
कोथिंबीर आणि प्याज, मसाले.
धर.
त्यांका माहिती आहे टायमिंग उरत नाही उगा 2 वाजेपर्यंत त्या हिशोबान ते येते.
नाही पण ते आता नाही आले की आम्ही मसाला घराकडला हात करून आणि आम्ही जेवण करून वाडी टाकून मोकळा.
धर.
नाही येऊ शकते खूप जण.
मग तो गडगडता.
त्यांनी जेवणाची त्याला ऑर्डर दिली असा.
चौक्या बाजारात पण आणला बाजार होतो, भरपूर कोंबे होते.
ह्या माझं त्या मीठ काय मीठ वगैरे आता ह्या घेऊन येऊ का खया आणि चालू करू खया.
हो, घेऊनच येतो. चौक्याचा बाजार ना.
आता चौक्याचा बाजार असतो ना मग.
मरणाचे कोंबे. हे काय आला तुमचा?
खडे गेलो तो ह्यो.
तुमचं जेवणच नाही ते करतले काय ते बसले असते बघ. ते विचारात बसले आता आम्ही करूचा काय घराकडे जेवक जाऊ कोंबो योग नाही हवा.
काय पाणी वाढला. हा काय देऊ ना ते.
ते काय त्यांका काय विचारतं?
आणि चल येतो देवपणा फोन केलेला आणि घोडा खाली येले तर खाली येले तर प्रवीण आणि माझा मामा आपलं डबा आणि ह्यो पाणी हाडतो. बरोबर हो भैया, वाजलो एक पाय. आता वाजले पाहिजे अरे समा दोन आहे भाऊ.
ह्यो होता येतला आणि या ताटालाच बसतले जेव.
समा मी आपलं जेव म्हटलं जेवण झालं.
होय, माका वाटलं मी इतक्या लेट येतले म्हणजे जेवणच झालं असतं.
देव जरा जेव का बसत.
अरे बाबा पुढल्या अर्ध्यापासून करू नको.
उद्या भट जेवता तर आता संध्याकाळी जाऊन बाजार हाडू.
नको भटजींका उद्या दुपारी सांगा.
त्यांका संध्याकाळ येऊक भरायचं काय रातभर
उद्या बाजार
संध्याकाळी काय आणि नेमका ते भटजींका विचारा येताला उद्या.
आपलं,
येतात होना सांगते मरे त्यांका विचारून तसं बाजारात जायचं आम्हाला.
रातभर आधी भट जेवूक बरं, रातभर आपलं बा संजय भट.
आणि त्यांका साधारण सांगा तुम्ही दोनच्या नंतरच या.
त्याने एकाच नाही.
बाजारवाले येतील तेव्हा तुमका हाडू येत.
मंडई आमचो कोंबो इलो आता बघा, वडतं घेते त्याका.
चार पानं ठेवल्या, पाच ठेवली, पाच ठेवली आणि ही पाच आपल्या 12 पाच धर बाबल्या कोमो धर. पुरुषा महापुरुषा कुळाच्या पुरुषा पाचपुरी घालून देव महाराजा रामेश्वर महाराजा आज महाराजा शेतांचा आज महाराजा त्याप्रमाणे महाराजा अयोध्याचा आज महाराजा ब्राह्मणी विकृती असा फळाचो त्याचा आज महाराजा ईश्वर आज महाराजा आम्ही त्याचा वाढवा वाटतो त्याप्रमाणे महाराजा आज रावला आज महाराजा उद्या आमका भटजी गावलो तर आम्ही त्या करतलो तो प्रमाणे तुझ्या आपली त्याच्यावर आपली तुझं ठेवलो सुपारी ठेवली आणि तांदूळ ठेवले त्या ब्राह्मणी आपलो आम्ही इथं पान ठेवला तर आज मान्य करून घे. काय जरी चूक आपला घातली असतात तरी आज महाराजा मकलास तर असलेल्यांका हयसं वावरतो त्यांका सगळ्यांका असलेल्यांका बरी बुद्धी दी, बरी मती दी आणि असलेल्यांची आज महाराजा व्यवस्थित चलानी आणि आज महाराजा त्यांच्या शेती धंद्याकडे आज महाराजा तुझं ब्राह्मणाचं लक्ष रवाने आणि आज महाराजा काय नुकसान हानी होता त्याच्याकडे आज ब्राह्मणा तुझ्या लक्ष ठेवून पुढे आज तुझा आज महाराजा ज्यावेळी बनवून भोजन करू त्यावेळी महाराजा तुझ्या सगळा करता भागवत महाराजा तुम्ही सांगितलं काय आता त्याची पिशी असतील त्याची ठेवलो पिशी ठेवली पिशात नाही पिशी ठेवली ही बरी त्याची
काय मंडळी गाऱ्हाणा चालू आणि हे आपले जेवण करतात सगळेजण.
पाणी कोणाला आणलंय?
मीच कोणतरी सांगले मी आता. बहिणी जितो दिले.
मंडळी जेवणाची तयारी चालू आहे आणि आईचं कोंबो पण सुटी करतो.
किती घेतले 850 काय दिले? बकऱ्याचा आणला जातो महिन्याला खाऊ पुरतला असतो.
हाडू का मरे 2 किलो चिकन काय भरपूर झालेला.
हाक करा मरे आता.
बनवलं.
काय बरं झालं.
चिकन पण झाला
लेणार घ्या.
सुट्टी करून, टोमॅटो पण झालो आणि हे बनवता चिकन.
घराकडे जाऊन कसं ह्या ना सगळा टोप भरून मारायचा.
कांदो टाकलाय ना तेलात आत्ताच,
वाटून हाडू पण त्या
जाऊन या बरे
लावून घेतो आता.
आता एक कमी झालं त्याच्यात तरी.
येतो तो
मसालो नाही लायलं,
जीव गो.
मसाला नको लाव, मसाला बोलणे झाले
अरे टाकू गं किती लावूया रे हाड रे बघूया रे. पाय तो टाक येत रे, टाक टाक.
नको रे मसाला लाव.
ह्या कसला बाकी
लिंबू टाक पीळ मरे.
काळीच भाज मरे आता उसो.
आला बेस्ट.
अरे असं काठी एक पाणी आहेत भांडारे काठी कसा शंकर टोप आणि
हे संख्या काळीच भाज आता उसो.
ह्यो मसाला फोडणे एक दी, ह्याची तरी बरी येते.
वाय उलपान काढ. अरे होते होते तो कोल्हापुरी
अरे ह्या बारीक करूकच नाही भाऊ तो
टाका का बारीक करू
असा नाही एकटोच कोण आहे खायचं.
धर
कोल्हापुरी मसाला होतो तो फोडणेक टाकू होय
बघा
घाल तू सगळं सगळं कमी पडतो घातलं तरी.
प्रवीण.
खरोखर सांग
अरे होय
आपलं आहे बघ.
ते काळी पूड आणला मा ह्या देव पण जेवण कसं आहे चालू.
नाही रे लागायचं नाही गगनगिरीवाल्यांचं बरं नसतं.
शेटा लागतो बघ आता आपलं घरगुती
हो तो भारी हा, तो खूप तिखट असतो.
तो उडाव नको, उडायचं किती
तसंच टाक नाही रे.
ए या वर शंकरा या वर
मालवणी मसाला
नाही का ह्या लागता नाही बाकीचा काय.
टाक,
लाकडा काढलं किती रे?
टमाटो ह्या
अरे बघ काळीच घेऊन जा रे, लागता नाही त्याका.
तो कोण टमाटो चिरलं
ह्याच्यावर टाक ना पत्रावळीवर.
लिंबू पी ना अर्धा.
हाडच घाल एक बघ काय तर घालायचा मरे आपण कापूनच घालूच मग.
मतलब
हे सगळे येतो तिथे सगळी कोणी माणसं भरपूर असते
कोण जातो उद्या? तुम्ही जाता उद्या? उद्या थांबा मग, उद्या भट जेवण करून जा आता.
ते थांबलेत रे, सांगायची गरजच नाही. तू आधी असो काय सांगतो
नाही ब्राह्मण भोजन आहे भारी आहे जेवण माणसं खूप आहे.
थांबले की यार येडो कसो विचारतो.
सगळी माणसं जेवण करतात घरात.
अडे काय झाला, कांदो भाजलो
हो भात चालू हा. ह्या कोण चप्पल केलं
मीठ लावूक नाही, मीठ नाही.
धुई हाडू काय
हा
काय तयार
नाही जाऊ लाग लागला मरे.
पण बरा आहे.
टमाटो घेवडे
नको औषधच दे. 8,000 रुपये इंजेक्शन.
किती
8,000.
पाणी असं ऐकलं ना.
आता
आता नाही तर हरी यावा.
आता बाकीचे तुम्ही ह्या करूक लागा, ह्याका घेऊक लागा.
कापा
चला
नको महिने गाडी घालतील माका मसाला टाकतो
नाही रे, टाक जरा, मस्त होतो मसालो.
कमी होता
मस्त रे, पण गाडी घालती तिकट झाला तर हे सगळे बंटो बिंटो तुला बहिणीची मसाला मारलो.
कोणी का दिला थोडं टाक.
पोरगी होत रे असा नाही घाल तसा घाल.
हो
बरं पुरं पुरे.
उडायचं आमच्या डोळ्यात.
बारक्या काय मोठा द्यायचा
पण त्याचे पानं काढ दोन.
मोठा. हे आपण मारून ह्याच्यात पाणी
ह्याचा काय ठेवता ना मग टमाटे उद्या
पाणी बरा उकळा काय मग
काय रे ह्या टमाटे मटे उद्या काय नाही नाही पाऊस कापलं मग
तू रे
हो तो लागता आता मरे.
एवढाच आणला होता त्याने.
खाऊ कोथून करू ना
कमी झालं मीठ अजून पाहिजे. कसे टमाटे लावले
नरम झाले एकत्र उद्या शिजले होय तुमका तसं दिसतंय.
चला आता उकडापर्यंत वाट बघूया,
आपलाच उभे पण तो उभं एकदम पातळ जावं.
उकडापर्यंत वाट बघूया ना आता.
शी बाद झालं नशीब
काय ता
भात नाही बिये होते.
बरा नाही पाऊस नसलो
देवपणाचा झाला.
उकळी येईल,
पाऊस नसलो तर सांगतोय मी या.
पाऊसच होयो. होय होय ह्या सीझन आहे फक्त मीठ बी बघूचा. त्याच्यातली एक एक फोड काढ परत कर. हा झाले.
पाणी
तुमच्या गावकऱ्यांचं थोडं धारणा करून द्या, थोडं आमका मीठ बी बघून
तो बाबलू येता वाटतं.
वाढाव बिडाव काय नाही रे आता इतक्यात.
खूप झाला.
वाडी ठेवली आहे मान्य करून घे. काय माझ्या तू कपड्यात झाली असात तर माझ्या पोटात घाल. आज महाराजा आम्ही ह्या देवपान केलं होतं आपला मान्य करून घे. असलेले भागदार उभे राहू आणि तुका आज महाराजा सांगणं करतो. आज महाराजा काय जरी तू कपडा असले ते आपल्या नकलास करून महाराजा असलेल्यांच्या सुखी राहा. जे शेतात काम करतात त्यांना व्यवस्थित आपले त्यांच्या हाती पायामुळात आपली व्यवस्थित तू आपलं राखलंस तसं राखवाली कर आणि आज महाराजा असलेल्याचा आपलं सांभाळ करते महाराजा. पाणी सोड.
देवाक वाडी पण ठेवलेली आणि आपला रेडी झाला सगळा जेवण. आणि आता आम्ही घेतो जेव. म्हणजे ही आपली बच्चा पार्टी,
चल चल चल
बच्चा पार्टीचा मेंबर येलो रे.
आनंदा
अरे पुढे बस.
हे ह्या बतळ बरी आता घ्या मरे.
बबने
जेवण करू 2 वाजेपर्यंत.
मंडळी हे सगळे वाढतात आणि आम्ही बसलो जेव.
घरात गेलो.
जेवक सुरुवात करूया.
मार.
इतक्या नंतरच सगळी तयारी झाली.
एकच्या दोन ते एक काय दीड वाजता.
किती लाईक?
ये माका फोन केला असता.
माका मॅचिंग माका येत नाही बघ दिसणार माका बघ.
शेवटचं फोन केला असता मी कुठं आजच होतो.
महान खय दिसता.
तो काय खरा तो खाली जातो.
काय दिसणार नाही, काय नाही.
चार्जिंग संपली आणि
रशाची वाटी आणली होती, पण ते थोडासा रसा कमी पडला, कारण आमचा दादा नंतर आला, त्यासाठी दादाला दिली.
थोडासा खूप पडला.
मंडळी, आपला ह्याला देवपान म्हणजे शेतातला जेवण एकदम भारी झाला. आणि तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि तुम्ही कधी असं जेवण जेवलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.